रिसोड येथे भूमिपुत्र शेतकरी संघटनेच्या वतीने रास्ता रोको आंदोलन. रिसोड येथील महत्त्वाच्या मार्गावर असलेल्या लोणी फाटा इथं शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी भूमिपुत्र शेतकरी संघटनेच्या वतीने आज दिनांक 1 जुलै 2024 रोजी सोमवारी सकाळी 11 वाजता रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. 8, 9, 10 एप्रिल 2024 या उन्हाळी नुकसानीचे शेतकऱ्यांना मोबदला देण्यात यावा, शेतकऱ्यांचे कृषी कर्ज माफ करण्यात यावे, भावांतर योजनेअंतर्गत सोयाबीनला भाव देण्यात यावा, स्प्रिंकलचे सबसिडीची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात तात्काळ जमा करण्यात यावी, तसेच शेतकऱ्यांना कर्ज देण्यास खाजगी, शासकीय व राष्ट्रीयकृत बँक टाळाटाळ करत असून दिरंगाई व टाळाटाळ करणाऱ्या बँकांवर कारवाई करण्यात यावी. या प्रमुख मागण्यांसाठी भूमिपुत्र शेतकरी संघटनेच्या वतीनं रिसोड येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांनी घटनास्थळी येऊन भूमिपुत्र शेतकरी संघटनेच्या मागण्यांचं निवेदन स्वीकारले. यावेळी भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विष्णुपंत भुतेकर, राज्य प्रवक्ते डॉक्टर जितेंद्र गवळी, राहुल बोडखे, युवक राज्य उपाध्यक्ष केशव गरकळ यांनी मार्गदर्शन केले. यावेळी भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे रवींद्र चोपडे, विकास झुंगरे, जालिंदर देवकर, संजय सदार, गजानन जाधव, रवी जाधव, श्रीरंग नागरे, वैजनाथ रंजवे, बबलू खरात, विनायक शिंदे, पप्पू हेंद्रे, संतोष अण्णा खोडके, गजानन सदार, पुरुषोत्तम रंजवे, दिलीप भांदुर्गे, RB Khadse, Syed Azmat, Hari Bajad, Jagannath Garkal, Vishnu Kayande, Vishnu Sarkate, Nitin Kharat, Sachin Kharat यांच्यासह भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व शेतकरी बहुसंख्येने उपस्थित होते. रास्ता रोको आंदोलनादरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून रिसोड पोलीस स्टेशनचे ठाणेदार भूषण गावडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक त्र्यंबक गायकवाड यांच्यासह पोलिसांचा कडक बंदोबस्त होता. रास्ता रोको दरम्यान या मार्गावर वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.
नमस्कार, उदय वार्ता लाईव्ह न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. भारत हा कृषीप्रधान देश आहे, परंतु या कृषीप्रधान देशात जर शेतकऱ्यावर अन्याय होत असेल तर भारत देशाला कृषीप्रधान देश म्हणायचे तरी कसे? भूमिपुत्र शेतकरी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विष्णुपंत भुतेकर यांनी शेतकऱ्याच्या न्याय हक्क मागण्यासाठी रस्त्यावर उतरले असून भूमिपुत्र शेतकरी संघटनेच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे. नेमक्या त्यांच्या मागण्या काय आहेत आणि त्यांच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर त्यांची पुढील दिशा काय राहणार आहे, या संदर्भात आपण त्यांच्याकडूनच माहिती घेऊया.
भूमिपुत्र शेतकरी संघटनेच्या वतीनं सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते आज संपूर्ण वाशिम जिल्ह्यामध्ये रस्ता रोकोची हाक देण्यात आलेली आहे. याचं कारण असं की गेल्या उन्हाळ्यामध्ये एप्रिल महिन्यात पाडव्याच्या दिवशी प्रचंड गारपीट जिल्ह्यामध्ये झाली होती आणि या गारपिटीनं या पिकांचं प्रचंड नुकसान झालं होतं. उन्हाळी पिकांचं प्रचंड नुकसान झाल्यामुळं सरकारनं त्याचा सर्वे सुद्धा केला होता, परंतु अद्यापही शेतकऱ्यांना मदत मिळाली पाहिजे ही प्रमुख मागणी त्याच्यामध्ये होती. शेतकऱ्यांचं पीक कर्ज माफ झालं पाहिजे. त्याशिवाय गेल्या एक वर्षापासून ड्रीपची आणि स्प्रिंकलरची सबसिडी शेतकऱ्यांना मिळाली नाही, ती मिळाली पाहिजे. बँका पीक कर्जासाठी शेतकऱ्यांची अडवणूक करतात, ती अडवणूक बँकांनी केली नाही पाहिजे. याच्यासाठी बँकांवर कशी कारवाई करण्याचा सरकारनं इशारा दिला पाहिजे किंवा कारवाई केली पाहिजे. याच्याशिवाय अनेक शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नासाठी भूमिपुत्र शेतकरी संघटना आज रस्त्यावरती उतरलेली आहे. याही नंतर सरकारनं शेतकऱ्यांच्या बाबतीत सकारात्मक विचार नाही केला तर तीव्र आंदोलन भूमिपुत्र शेतकरी संघटनेच्या वतीनं हाती घेण्यात येईल.
खरोखरच शेतकऱ्याला अन्याय झालेला आहे, शेतकऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे. यासाठी भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तथा शेतकरी नेते विष्णू भुतेकर आपल्या कार्यकर्त्यांसह रस्त्यावर उतरले असून रिसोड येथील लोणी फाटा येथे त्यांनी रास्ता रोको आंदोलन केलेले आहे. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून रिसोड पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष ठाणेदार भूषण गावंडे, पोलीस कर्मचारी यांनी कडक बंदोबस्त ठेवला होता. विशेष म्हणजे निवेदन स्वीकारण्यासाठी रिसोड तहसीलच्या कर्तव्यदक्ष तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांनी घटनास्थळी येऊन निवेदन स्वीकारले. उदय वार्ता कॅमेरामन रणजित ठाकूरसह उदय वार्ता लाईव्ह न्यूज केशव गरकर, रिसोड.